उद्धव साहब तुम आगे बढ़ो, जय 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 भवानी.
पक्षासाठी जे काम केलं त्याचं नाव आहे.
नाही, ठीक आहे, ते उद्धव साहेबांचा अधिकार आहे. आमचं उद्धव साहेब मंत्री साहेब आहे, कारण एकदा डिक्लेअर होय किसी का भी, पण ज्यांच्या नशिबात असं एक राजकारणात काय माहिती आहे का, राजकारण ज्यांच्या नशिबात जे असतं ना,
दोन तालुके मला तिथले दोन तालुके मला मला अर्धे आता इलेक्शन जावं जावं.
मला तुला मंत्रीपद नाही द्यायचं. तुझ्या नशिबात होतं रे बाबा, म्हणून तू मंत्री झाला.
अरे समोर जरा.
सांगतो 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 आता मी आमचे दीपक आहे ना, दीपक आता आलेले आहे आणि मला सुरेश मुळेंचाही फोन येतो आहे. त्याच्यानंतर मग आमचे वाडे पाटील, आमचे सगळे लोक त्या ठिकाणी, कारण मी तुम्हाला माहिती आहे मी इथे कार्यक्रम झाला तर त्यावेळेस मी सुद्धा मदत केली होती तर ब्राह्मण समाजाच्या त्या कार्यक्रमाला. म्हणून आमचा पूर्ण आणि उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितले ब्राह्मण महासंघाचा जो एक आंदोलन त्यांचं चाललं कशाकरता, आरक्षणासाठी नाही, त्यांचं चाललं आहे ते फक्त परशुराम महामंडळ स्थापित करा, घोषणा झाली ते पण अजून केलं नाही. देवेंद्र फडणवीस आता त्यांनी ते केलं पाहिजे, परशुरामाचे ते शिष्य आहे, केलं पाहिजे, पण त्यांनी केलं नाही त्यांनी पण म्हणून त्यांनी न केल्यामुळे त्या ठिकाणी ही सगळी मंडळी आता चिडलेली आहे. आणि म्हणून माननीय उद्धवजींनी सांगितलं की आपलं सरकार आलं की आपण करू, आणि आम्हा आमचा पूर्ण पाठिंबा ब्राह्मण समाजाला त्यामुळे आहे.
थांबवा म्हणा, आपण एक ग्रुप फोटो घेऊ ना, आधी फोटो घेऊन नंतर कॉफी घेऊ.
नाही नाही, आम्ही आधी कॉफी घेऊ. काय ते आपले एक मित्र वारले. एकदम क्लोज मित्र, माझ्याकडे पाच वाजता.
ए बाल्या.
सर, आदित्य ठाकरेंवरती आरोप चालले आहेत, नितेश राणे आरोप करतायत सालिया खून प्रकरणात, काय?
नितेश राणे हा फालतू माणूस आहे, स्पष्ट बोलतो मी, फालतू म्हणजे ज्यांचं खाल्लं त्यांच्या अगेन्स्टमध्ये झाला, ज्यांच्या बापाला ज्यांनी मोठं केलं असेल, ज्यांनी मोठं केलं त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या बाबतीत असं बोलणं हे बरोबर नाही आहे. म्हणून जो वाटेल तसं काहीतरी बडबड करतो तो, म्हणजे अशी बडबड ते आम्ही शिवसैनिक कोणी सहन नाही करणार आता याच्यानंतर. काहीतरी बोलतो आज, नाहीतर हे हेच लोक त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या आजी साहेबांच्या पाया पडून आम्हाला तिकीट द्या, आम्हाला हे करा, आम्हाला तसं करा तसं करा म्हणणारे लोक आहे. आणि अशा पद्धतीने बोलणारा माणूस आहे, म्हणून त्याचा काही दखल आता घ्यायचीच नाही, त्यांना उत्तर आम्ही वेळेवर देणारच आहोत.
सध्या मराठा आरक्षणावरती जरांगे आणि भुजबळांचे वाकयुद्ध सुरू आहे.
आता हे राजकारणाचा भाग पाहिला तर पहिल्याच दिवशी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, अशोक चव्हाण साहेब, संजय राऊत साहेब आणि आम्ही सर्वजण जरांगे पाटलांकडे पहिल्याच दिवशी गेलो होतो आणि त्यांना आम्ही शिवसेनेतर्फे पूर्णपणे सपोर्ट केला. आणि आजही तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण म्हणजे ज्या काही आमच्या भूमिका असतात सामनामधून येतात त्या त्या सगळ्या ज जरांगे पाटलांच्या सोबत असतात. त्याचप्रमाणे माननीय उद्धवजींनी हे सांगितलेलं आहे की आरक्षणामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण मिळालंच पाहिजे. मी सुद्धा लोकसभेत तीन चार वेळेस भाषणं केलेलं आहे. आंदोलन म्हणजे जे काही आंदोलन झालं होतं त्यावेळेससुद्धा, त्याच्यानंतरसुद्धा की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्यासोबतच धनगर समाज, धनगर समाजाचा एकदा माझ्या ऑफिसवर खूप मोठा मोर्चा आला होता. मी त्यांना सांगितलं, मग त्या म्हणे उद्या बोला तुम्ही लोकसभेत. म्हणला उद्या बोलणार. मग दुसऱ्या दिवशी मी लोकसभेत धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने पण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी स्टेटमेंट दिलं की त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आरक्षण जिथे नाही मिळालं तिथे मिळ द्या असं साहेबांनी सांगितलं. त्या साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सर्व शिवसैनिक आज्ञा पाळतो त्यांची.
त्यावरती काल मोर्चा निघाला होता आदित्य साहेब उद्धव साहेबांचा. त्यावरती राज ठाकरेंनी आक्षेप नोंदवला आहे. त्यांनी सांगितलं की त्याच्या हेतूवर त्यांनी आक्षेप उचलला.
नाही, हेतूवर आक्षेप राज ठाकरेंच्या बाबतीत यांचा काहीच नाही तिथं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी जे काही आता त्याच्यात जे काही गडबड झालेली आहे, जे काही तिथे सेटलमेंट झालेली आहे, म्हणजे भाजप आणि यांची <clears throat> म्हणजे अदानींची, ती कुठेतरी लीक झाली आणि ते म्हणून त्या ठिकाणी सगळे पक्ष त्याच्या अगेन्स्टमध्ये आले. राहुलजी तर अदानीच्या बाबतीत खूपच बोलतात. त्यानंतर आता कम्युनिस्ट पक्ष असेल, बाकी दुसरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब असेल, सगळेजण त्या ठिकाणी अदानीच्या अगेन्स्टमध्ये बोलायला लागले का उठसूट त्या अदानीला द्या, उठसूट अदानीला द्या, म्हणजे तिथे का बाकी आहे. आणि उद्धव साहेबांनी जी भूमिका मांडली की ते महापालिकेनेच केला पाहिजे तो प्रोजेक्ट. तो पूर्वी महापालिकाच करणार होती प्रोजेक्ट, पण आता मध्येच त्या ठिकाणी हे आले म्हणून मी हे सांगेन की धारावीमध्ये म्हणजे धारावीची परिस्थिती की म्हणजे एकदम खूप ठीक आहे. मी स्वतः त्या ठिकाणी हाऊसिंग मिनिस्टर असताना अनेक वेळेस मी गेलो होतो आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो की एक एक प्रसंग सांगतो, आता ह्या याच्याशी काही संबंध नाही पण सांगतो. ज्यावेळेस धारावीचे मुस्लिम समाज त्या ठिकाणी रस्त्यावर नमाज पडायचे तर त्यावेळेस ते म्हणजे खूप वाद वातावरण तंग व्हायचं. त्यावेळेस आम्ही मंत्री होतो. मग ते लोक माझ्याकडे आमचे पदाधिकारी घेऊन त्यांना माझ्याकडे आले. पण साहब हमको अगर समझो एफ एस I दे दिया तो ये रस्ते में बैठेंगे. मला अच्छी बात है. मग मी सरांकडे गेलो, मोठे साहेबांकडे गेलो. मोठे साहेबांना सांगितलं की हे रस्त्यावरचं होणार नाही आणि साहेबांनी पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर मग ते एफ एस आयसुद्धा मस्जिदीला एफ एफ एस I मिळायला लागलं, त्याच्यावर ते वर मग नमाज पडायला लागलं. हे इतकं करू शकतो, पण तर तिथे आता जागाच काही नाही. तर त्या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी येऊन जाऊन म्हणजे साहेबांचं म्हणणं असं की पाचशे स्क्वेअर फूटचं घर तिथे मिळायला पाहिजे आणि ते दिलं पाहिजे. आणि ते हे देणारे नाहीच आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण ऐंशी टक्के अधिकार सगळं त्यांच्याकडे.
अदानीकडे म्हणजे कोण जाणार त्यांच्या चकरा मारणार तिथे ऑफिसमध्ये, आणि वीस टक्के फक्त सरकारकडे. हे चुकीचं आहे म्हणून ते काही हे नाही. आणि म्हणून प्रचंड मोर्चा निघाला, तो इतका मोठा मोर्चा निघाला, तो इतका मोर्चा निघाल्यानंतर त्यांचं धाबं जाणवलं की बाबा हे काय, म्हणून मुंबई ही फक्त शिवसेनेची माननीय उद्धव साहेबांची ही सिद्ध झालं त्या मोर्चामुळे.
जालना जिल्ह्यातून शिवसेना उबाठाला विधानसभा लढवणार आहे का आणि भास भास्कर आंबेकरांना उमेदवारी मिळणार आहे?
हो हो येस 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 भास्कररावांना उमेदवारी द्यावी लागेल, पण आता ते आम्ही पा जागा शोधतो कुठं द्यायची, कारण ही जालना शहर ते काँग्रेसकडे गेलेलं आहे. म्हणजे असं आहे, करतो आम्ही काहीतरी प्लॅनिंग करू, पण त्यांचा मान सन्मान उद्धव साहेबांनी मानलेला आहे आणि त्यांना त्या ठिकाणी खूप मोठं पद मिळणार आहे, म्हणजे वैधानिक.
एक एक एकनिष्ठ आणि लढवय्ये आहेत भास्करराव,
भास्करराव आम्ही खूप जुने मित्र आहोत आणि त्यामुळे मी सांगेन की एकनिष्ठ आहेत, मिळणार आहे.
त्याचं काही फळ मिळणार आहे का त्यांना?
ज्यावेळेस नगरपालिकेचे ते अध्यक्ष असताना मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होतो अर्बन अँड रुरल डेव्हलपमेंटचा, त्यावेळेस यांना ती स्कीम दिली होती आणि ती स्कीम त्यांनी यशस्वीपणे काम केलं नगरविकास खात्याची. तर हे चांगलं काम करणार, त्याचं उद्घाटनाला पण मी आलो होतो. म्हणून त्या ठिकाणी भास्करराव खरं आमचे म्हणजे खरोखर म्हणजे माझे तर खूप जुने मित्र आहे, पण निश्चितपणे सांगतो की त्यांना न्याय मिळणार, मी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी करणार, मी आणि सन्माननीय घोसाळकर साहेब.
साहेब साहेब पाथरी.